श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी माघ शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशी येत असते. यंदा ही एकादशी वीस फेब्रुवारी रोजी येत असून सर्व एकादशींपैकी जया एकादशी ही अत्यंत शुभ मानली जाते. या एकादशी व्रताचे जर पालन केले तर पालन करणाऱ्या व्यक्तीचे तसेच तिच्या कुटुंबाचे भूत पिशाच आणि काळ्या छायेच्या तावडीतून मुक्ती होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जी व्यक्ती अगदी मनापासून आणि भक्तिभावाने श्रद्धेने श्री भगवान हरिविष्णूंची पूजा करते, जया एकादशीचं व्रत करते, तर ती ब्रह्महत्येच्या महापापातून मुक्त होते आणि भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने तिला जीवनातील सर्व सुखांची प्राप्ती होते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये एक वस्तू देखील टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळं आणि हा दिवा प्रज्वलित केल्यामुळं आपल्या मुलाच्या जीवनामध्ये येणारी सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. त्याच्या विवाहामध्ये जर अडचणी येत असतील, समस्या येत असतील तर त्या दूर होणार आहेत. अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रत्येक ठिकाणी त्याला यश मिळणार आहे, प्रगती होणार आहे, त्याच्यावरची सर्व विघ्न दूर होणार आहेत. भगवान श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीचाही कृपाआशीर्वाद आपल्या मुलांवर, आपल्या कुटुंबावर राहणार आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, कोठे दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर ही कोणती वस्तू दिव्यात टाकायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी म्हणजेच ही जया एकादशी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटापासून सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत आपल्याला करायचं आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्यानं आपल्या मागील जन्मातील पापापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्याला मानसिक शांतता प्राप्त होते. तसेच या जया एकादशीच्या दिवशी जर आपण या व्रतासोबत पूजेसोबतच जर काही उपाय, काही जर सेवा केल्या तर आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची कृ कृपा राहते आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आपण आज जो हा उपाय पाहणार आहोत तर हा उपाय करण्यासाठी आईनं सकाळी लवकर उठून आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. साफसफाई करत असताना घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि त्याबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने घरातली संपूर्ण फरशी पुसायचे आहे. त्याचबरोबर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पानाने थोडंसं गंगाजल घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडे मीठ आणि चिमूटभर काळे तीळ मिसळायचे आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. शक्यतो या दिवशी घरातील सर्वच व्यक्तींनी अशा प्रकारे स्नान करायचं आहे. या दिवशी आईनं तसेच घरातील सर्व व्यक्तीने पिवळ्या रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायची आहेत. पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय रंग आहे आणि या पिवळ्या रंगाची जर वस्त्र परिधान करून तुम्ही जर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची जर पूजा केली तर त्यांची कृपा आपल्यावरती लवकर होते. त्यानंतर आईनं आपल्या मुलांसाठी काही कणकेचे दिवे बनवायचे आहेत. हे दिवे बनवत असताना जी कणिक घेणार आहोत तर या कणकीमध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे आणि ही कणिक मळायची आहे. ही कणिक मळत असताना यामध्ये चिमूटभर साखर देखील टाकायची आहे आणि ही कणिक मळत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करत करत आपल्याला ही कणिक मळायची आहे आणि या कणकेचे आपल्याला दिवे करायचे आहेत. आता हे दिवे करत असताना हे दिवे अकरा दिवे आपल्याला बनवायचे आहेत आणि अकरा दिवे बनवून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. आपल्या काही मनामध्ये इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यांच्यासोबत आपल्याला बाळकृष्णाची देखील विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्यांची विधिवत पूजा झाल्यानंतर आरती करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. तसेच या भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्ही करू शकता किंवा श्री सुक्तमचं पठण केलं तरी देखील चालेल. तुम्ही जर या दिवशी जर व्रत करणार असाल तर या व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर आता आपण हे जे दिवे बनवलेले आहेत तर त्यातील एक दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण ही पूजा केलेली आहे भगवान श्री हरी विष्णूची, माता लक्ष्मीची, तर तिथं प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहे आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला या देवांसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर हा दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या जवळच असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं देखील आपल्याला अशाच प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये देखील आपल्याला शक्यतो देशी गाईचं तूप घालायचं आहे. ते जर नसेल तर मोहरीचं तेल तुम्ही घालायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू, लाल रंगाची फुलं, अक्षदा, धूपदीप दाखवायचा आहे. हे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी इथं देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. या पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपण जाताना पूजेचं सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. या पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. या पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचं वास्तव्य असतं आणि त्यानंतर हा जो दिवा नेलेला आहे तर तो दिवा आपल्याला या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला या पिंपळाच्या मुळाशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. इथं देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केली तरच आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर आता आपल्याला दिवसभर माता लक्ष्मीचं भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. लक्ष्मी मातेचा जर तुम्हाला कोणता मंत्र येत असेल तर त्याचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्या सर्व मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतर जे उरलेले जे दिवे आहेत तर त्याचा आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला तुळशी मातेजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा मी सांगितल्याप्रमाणे देशी गाईचं तूप घालायचं आहे. या दिव्यामध्ये एक दोन लवंगा घालायच्या आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे, काळे तीळ घालायचे आहेत आणि असा हा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला स्पर्श होणार नाही, याचा धक्का लागणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी तुळशी मातेला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू असतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा असतोच. म्हणूनच आपण या भगवान श्री हरी विष्णूंचा जर या तुळशी मातेजवळ जर जप केला तर माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्या मुलांवरती, आपल्या कुटुंबावरती नेहमी राहतो आणि म्हणूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर यातील जे दोन दिवे आहेत तर ते दोन दिवे आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होईल. हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. म्हणजेच दोन्ही दिव्यामध्ये दोन दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता उरलेले जे पाच दिवे आहेत तर ते पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद घालायचे आहे आणि चिमूटभर आपल्याला काळे तीळ घालायचे आहेत, दोन लवंगा घालायच्या आहेत आणि त्यानंतर हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत.
त्याचबरोबर यामध्ये आपण भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि हे सर्व दिवे आपल्याला एका प्लेटमध्ये, एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि हे दिवे घेऊन आईनं आपल्या या भगवान श्री विष्णूंसमोर, माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकमचं किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्रवण केलं तरी देखील चालेल, जेणेकरून हे जे दिवे केलेले आहेत तर हे दिवे अभिमंत्रित होतील आणि त्यानंतर आपल्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर या दिव्यानं आईनं या भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे आणि ओवाळून झाल्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला एका पाटावरती किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि त्यानंतर या मुलांना देखील याच दिव्याने ओवाळायचं आहे. आता जर समजा तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील किंवा तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी वेगवेगळे दिवे बनवायची काहीही गरज नाही. याच दिव्याने तुम्ही त्या सर्व मुलांना तुम्ही ओवाळू शकता. जरी तुम्ही तुमची जर मुलं तुमच्यापासून जर दूर गावी असतील किंवा व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त जर दूर असतील आणि त्यांना जर सतत काही ना काही कामामध्ये अडचणी येत असतील किंवा समस्या येत असतील, शिक्षणामध्ये अडचणी येत असतील, कोणतीही समस्या येत असेल तर आईनं आपल्या मुलांच्या नावाने असे हे पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे जे बाकीचे दिवे आहेत तर ते देखील अवश्य प्रज्वलित करायचे आहेत. आणि जरी मुलं जर नसतील ओवाळण्यासाठी तरी देखील आईनं अशा प्रकारे सेवा करायची आहे. आपल्या मुलाचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्या मुलावरची सर्व संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता जर मुलं असतील तर त्यांच्यावरून आपल्याला हे ओवाळायचं आहे. ओवाळत असताना आपल्यावरची आपल्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि ओवाळून झाल्यानंतर हे दिवे आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत, जेणेकरून या दिव्याबरोबर आपल्या मुलावरची सर्व संकट, बाधा, विघ्न दूर व्हावीत, आपल्या घरामध्ये घराबाहेर जावीत यासाठी. आणि त्यानंतर हे घराबाहेर काढायचे आहेत. घरापासून दूर अंतरावरती नेऊन तुम्ही हे मातीमध्ये पुरून टाकू शकता. हे विझवायचे नाही तर आपण आपोआप हेच गेले तर चालतील, परंतु आपण हे एकही दिवा यातील फुंकायचा नाही. आणि त्यानंतर तुम्ही हे बाहेर दूर अंतरावर नेऊन एखाद्या झाडाखाली मातीमध्ये पुरून टाकायचे आहेत किंवा तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी सोडले तरी देखील चालतील, परंतु हे दिवे आपण ओवाळून झाल्यानंतर घराच्या बाहेर अवश्य काढायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, पाच ते सहा वड्या घ्यायच्या आहेत, लवंगा घ्यायच्या आहेत, दोन तीन लवंगा तुम्ही टाकू शकता आणि याचा धूर संपूर्ण घरामध्ये आपल्या करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी जी पसरलेली आहे, ज्यामुळे आपल्या घरावरती अशी संकट, मुलावरती सर संकट येत असतील, बाधा येत असतील, विघ्न येत असतील तर ती दूर होण्यासाठी हा भीमसेनी कापूर आणि लवंगा जाळून आपल्या संपूर्ण घरामध्ये जास्तीत जास्त धूर करायचा आहे, जेणेकरून या धुरामुळे आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता बाहेर जाईल आणि या भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होईल. आणि यासाठीच आपल्याला या जया एकादशीच्या दिवशी अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली हा उपाय करायचा आहे. परंतु हा उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे, तरच तुम्ही केलेल्या या व्रताचे तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे कोणताही उपाय करत असताना तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला फक्त एका जया एकादशीला नाही करायचा, तर इथून पुढे ज्या एकादशी येतील तर त्या प्रत्येक एक एकादशीला आपल्याला अशाच प्रकारे आपल्या मुलांसाठी आईनं हा उपाय करत राहायचा आहे. यामुळं आपल्या मुलावरची सर्व संकट, विघ्न माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूच्या कृपेनं दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जरी तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असेल राहतील. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.